नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच आनंदात असताल. Salve Parivar comedy चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजपर्यंत खूप प्रेम दिलं, अतिशय आमची एक रील 1 मिलियनपर्यंत गेली. हे सर्व आपल्या सपोर्टमुळं, आपल्या प्रेमामुळं शक्य झालं. असेच आपल्याला नक्कीच रील पुढे पाहायचे असतील तर नक्की जे आपण कोण नवीन असताल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आज आम्ही घरातला ब्लॉग काढतोय. आता बायको बघा स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मित्रांनो, म्हणतात की नवरा हा संसाराचा एक भाग असतो. आता संसार चालू आहे म्हणजे स्वयंपाक चालू आहे आणि स्वयंपाक चालला म्हणजे पोट पाण्याचा विषय असतो. पण एक गोष्ट नक्की मित्रांनो की संसारामध्ये हे खरं आहे की एका गाडीचे दोन चाक असतात. नवरा बायको म्हणजे एका गाडीचे दोन चाक, त्याला तिसरं चाक जोडायचं काम नाही करायचं, असं एक आमची रील होती. तर असू द्या मित्रांनो, आता तुम्ही बघताय इथं आमचे चिरंजीव चैतन्य आणि माझी मुलगी सिद्धी हे दोघं पण बसलेत. त्यांच्यासमोर आता त्यांची आई पण बसलेली, म्हणजे माझी बायको पण बसलेली. तर मित्रांनो, संसार जसा दोघाचा असतो तसा मुलांचा पण असतो. आईवडिलांनी मुलांकडे नक्कीच लक्ष दिलं गेलं पाहिजेत. आणि मित्रांनो, आमचा मुलगा आता कॉलेजच्या इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे आणि मुलगी आत्ता 10वीला आहे. तर 10वीचा अभ्यास जरी करायचा म्हणलं की पहिलं खायला लागतं आत्ता, आणि ते खायचंच काम चालू आहे आत्ता. मित्रांनो, आणि आमचे चिरंजीव आता दिवाळी जशी जवळ आलेली आहे तसं ते फटाक्याचा स्टॉल टाकत असतो, तर त्याची पण तयारी आमची झालेली आहे. ॲक्च्युली प्रत्येक वर्षी तो टाकत असतो. असू द्या मित्रांनो, बायको आता म्हणत असेल की नवरा काय बाडबाड करतोय, पण मित्रांनो खरं सांगू का, बायकोला आता तुम्हाला एक खरं सांगतो की जोपर्यंत बायको समजा समोरासमोर आहे तोपर्यंत बायकोला लय भारी वाटतं, पण नवरा थोडा का जरा इकडं तिकडं गेला की पहिलं शेजारनीला जाऊन लगेच बायको विचारणार की माझा नवरा आलाय का हो, माझा नवरा दिसलाय का हो. इथून पुढं अशी ही सुरुवात होत असते. तर बायको काय बोलायचंय, काय बोलणार नाही, नाराज नाही व्हायचं.
कशाला नाराज होऊ?
तर मित्रांनो चला चालू ठेवा पुढे, तुम्हाला पुढे कंटिन्यू चालू ठेवा.
मन की भक्ती.
तर मित्रांनो बघा, बायको जेवण बनवती. काय भाजी बनवती रे?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी. चला आज वांग खायला भेटणार म्हणजे.
तिला आवडतं ना.
दिदे, तुला वांग्याची भाजी आवडती?
हा.
वा, चांगली गोष्ट आहे.
पुढचं नाही बोलायला लावलं.
काय पुढचं बोलतोय रे?
काय पण बोलतोय आम्हाला.
होय.
चला पुढं.
मन की भक्ती लहकी शक्ती.
बघा, नवरा पुढं बायको माग.
हा, नवरा पुढं बायको मागं.
जेवण चांगलं तयार कर.
तुझा हत्यार झालं.
करते ना.
मन की भक्ती लह.
तर मित्रांनो बघा, बायको जेवण बनवती. काय भाजी बनवती रे?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी. चला, आज वांग खायला भेटणार म्हणजे.
पोरीला आवडतं ना.
दिदे, तुला वांग्याची भाजी आवडती?
हा.
वा, चांगली गोष्ट आहे.
पुढचं नाही बोलायला लावलं.
काय पुढचं बोलतोय रे?
काय पण बोलतोय आम्हाला.
होय.
चला पुढं.
मन की भक्ती लहकी शक्ती.
बघा, नवरा पुढं बायको माग.
हा, नवरा पुढं बायको मागं.
जेवण चांगलं तयार कर.
तुझा हत्यार झालं.
करते ना. बघितलं का पसारा?
बघा, दोघं दोघं हसत येतं. एक हसती पाणी पिती, एक काहीतरी खातोय.
लाडू, राजगिराचा लाडू.
लाडू, वा, लाडू खातोय.
जरे हाय जरे दादू.
जेरीला दाखवा.
ए अगं झाडू तरी मार की.
जेरीला दाखवा माझ्या.
अय पोरे, झाडू तरी मार की.
नुसतं खायचं आणि बसायचं. अगं मला किती वैताग येतोय दीदी.
आमच्या जेरीला दाखवा.
बघा, ह्या असा संसार असतो. दिवसभर बायको काम करते आणि मग घरी आले का मग चिडचिड चिडचिड तिची चालू होती.
दिवसभर काम करते, घरी आल्यावर कुरकुर करते.
मग आता पोरांनी पोरांनी मदत केली पाहिजे का नाही?
हा,
तर चालू म्हणजे
तुम्ही तरी कुठं करताय मदत? त्यांना सांगताय
असं पाहिजे.
<laughs> हो का? मग आम्ही काही मदत नाही करत का?
नुसतं असं
हा सकाळ, हा सकाळ झाली, अरे लय भूक लागली.
नुसतं.
दुपार झाली, अरे खायलाच काय नाही. संध्याकाळ झाली, अरे म्हणे जेवायला कर ना काहीतरी. तिने टाइम खायलाच पाहिजे आणि रनिंगला जाते आणि म्हणतात पोट कमी करायचं.
त्यांना खायला लागते.
<laughs>
लय बोलले बघ.
खाऊन पिऊन पोट कमी करायचं.
अगं मार की झाडू.
नाही, झेलून दाखवा. काय झालं मग कळत.
माझी पोरगी IAS होणार आहे, कलेक्टर व्हायचं स्वप्न आहे ना तिचं.
हा
हा
35% जरी पाडले तरी मला
कलेक्टर नाही,
मग
जास्त आहे.
आर्किटेक्चर.
काय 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 काय
आर्किटेक्चर व्हायचं आहे.
आर्किटेक्चर, बापरे, आर्किटेक्ट होणार हा पोरगी माझी, आर्किटेक्चर.
झाली. झाडू मारता येतोय का आधी बघ.
हा झाले. हा, आणि आमचं
खाने का पैसा नहीं है तू जा रे जा.
पोरग इंजिनियर तर काय आता शेवटचं वर्ष आहे, आहे का नाही?
तो काही नसतं करत, तो काही नसतं करत.
पोरीला झाडू मारता येतो का?
पोरीला कधी झाडू मारता येणार आहे? ते आईने शिकवायचं असतं.
सगळे आईच्या पोटातून शिकून येतात का?
हा, जरी शिकलत नसले तरी पण शिकवायचं ना आईने.
कळत नाही का आईला?
खायचं नाही एका जागेवर बसायचं.
तर चालू ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, खरंच एक गोष्ट आहे, जीवन खूप सुंदर आहे, ते सुंदर जगता आलं पाहिजे. त्याच्यासाठी प्रत्येक प्रत्येक आईवडिलांनी मागाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या मुलांवरती लक्ष ठेवलं पाहिजे, त्यांना चांगले संस्कार दिले पाहिजेत.
टाकून झालेले. ह्यांचे बच्चन टाकून झालेले.
आम्ही ते चांगले संस्कार देण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहोत. आणि आमचे मुलं देखील आमच्या शब्दाच्या बाहेर नाहीत बघा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडेसे त्रास देतात आता वयाप्रमाणे, खोडकर येतं. तर चालू ठेवा मित्रांनो.
हिरवे कसं झाले?
तर मित्रांनो, स्वयंपाक तयार होऊन सर्वजण आम्ही आता जेवायला बसलोय.
या जावाल.
पोरगीला काय ती खुर्ची सुटत नाही.
काय झालं?
तर चला चालू ठेवा पुढे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि आजचा ब्लॉग इथं संपतो.
अरे काय वटवट लावलंय, मला तरी वटवट करू द्या की.
धन्यवाद.
शेअर करा, सबस्क्राईबर करा व्हिडिओ आवडल्यास.